नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबतचा एक GR आला मित्रांनो. आणि शेतकऱ्यांना विविध प्रकारचे जसं मदतीचे दर व निकष या ठिकाणी या जी आरच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले मित्रांनो. तर कोणत्या शेतकऱ्याला किती मदत मिळणार आहे, जसं मित्रांनो शेत पुरामध्ये किंवा इतर पावसामुळे आपले शेती पिकाचे नुकसान झाले तर शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार व सवलती कोणकोणत्या मिळणार व दोनशे त्रेपन्न तालुक्यांना या सवलती मिळणार आहेत मित्रांनो. तर हे दोनशे त्रेपन्न तालुके कोणकोणते आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मित्रांनो अतिवृष्टी व पूर अशा अनेक नुस्क पावसामुळे मित्रांनो अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर त्यासाठी मित्रांनो शेतकऱ्यांना एक दिलासा म्हणजेच थोडक्यात मदत मिळण्यासाठी एक मदतीचे दर आणि निकष या ठिकाणी केले आहेत. तर आपण पाहूया. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की हे दोनशे त्रेपन्न तालुक्यामधील शेतकऱ्यांना कोणकोणती मदत या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. तर आपण डायरेक्ट शेत शेतकऱ्यांसाठी कुठली मदत मिळणार आहे हे आपण पाहणार आहोत. ते मित्रांनो, शेती पिकाच्या नुकसानीसाठी ज्या शेतकऱ्यांच्या जिरायतदार जे शेतकरी आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी आठ हजार पाचशे प्रति हेक्टर म्हणजेच अडीच एकरसाठी मित्रांनो साडेआठ हजार रुपये हे एक प्रकारची मदत मिळणार आहे. आणि हेक्टरची मर्यादा आहे मित्रांनो तीन हेक्टर म्हणजे साडेसात एकरच्या आपल्याला जास्ती शेत असेल तर मित्रांनो साडेसात एकरपर्यंत मदत मिळणार आहे. तर आश्वासित सिंचनाखाली म्हणजेच बागायत पिकासाठी मित्रांनो सतरा हजार प्रति हेक्टर आणि हेक्टरची मर्यादा तीन हेक्टर आहे मित्रांनो. तर बहुवार्षिक पिके जसे ऊस वगैरे अशा शेतकऱ्यांसाठी बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर मदत मिळणार आहे. आणि याचीही तीन हेक्टरची मर्यादा आहे मित्रांनो, म्हणजे तीन हेक्टरपर्यंतच मदत मिळणार आहे. जास्त शेत असेल तर ते वगळण्यात येणार आहे मित्रांनो, म्हणजे कमीत कमी साडेसात एकरपर्यंत मदत मिळणार आहे मित्रांनो. आणि शेती शेती जमिनीचे नुकसान झाले असल्यास नैसर्गिक आपत्ती आपत्तीमध्ये मित्रांनो शेती जमिनीतील गाळ काढणे यासाठी अठरा हजार प्रति हेक्टर आणि दरड कोसळणे किंवा जमीन खरडणे असा प्रकार घडल्यास मित्रांनो हेक्टरी सत् सत्तेचाळीस हजार एवढी ही मदत या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आता आपण पाहणार आहोत की हे दोनशे त्रेपन्न तालुके कोणकोणते आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जवळ एकतीस जिल्ह्यामधील दोनशे त्रेपन्न तालुके हे मित्रांनो अतिवृष्टी आणि पुरामध्ये बाधित झाले तालुके म्हणून जाहीर करण्यात आले मित्रांनो. आपण सुरुवातीला यवतमाळ जिल्ह्यातील माहिती पाहणार आहोत. तर या जिल्ह्यामध्ये वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मो मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, ला राळेगाव, दारव्हा, नेर आणि बाभुळगाव असे बारा तालुके बाधित तालुके जाहीर करण्यात आले आहे. तर त्यानंतर अमरावतीमध्ये धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा आणि नांदगाव हे सहा तालुके, वाशिममध्ये कारंजा, मानोरा, वाशिम हे तीन तालुके, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा आणि खामगाव हे असे नऊ तालुके. तर अकोला जिल्ह्यामध्ये अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर, पातूर असे पाच तालुके मित्रांनो. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सिंदेवाडी, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपना, नागभीड, जिवती, गोंडपिंपरी, त्यानंतर मित्रांनो पोबु पोभुर्णा आणि ब्रह्मपुरी असे चौदा तालुके चंद्रपूर जिल्ह्यातील बाधित तालुके जाहीर करण्यात आले. त्यानंतर वर्धा जिल्ह्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा असे सात तालुके बाधित तालुके जाहीर करण्यात आले आहेत. त्यानंतर मित्रांनो नागपूर जिल्ह्यामध्ये सावरनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, कमळेश्वर, नरखेड असे बारा तालुके नागपूर जिल्ह्यामधील बाधित तालुके जाहीर करण्यात आले आहे. तर भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा, मो मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी असे सहा तालुके. गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोर अर्जुनी, देवरी, सालकेसा, सडक अर्जुनी असे सात तालुके. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड आणि सिरोंचा असे दहा तालुके गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर आणि मंगळवेढा असे अकरा तालुके सोलापूर जिल्ह्यामधील. त्यानंतर मित्रांनो अहिल्यानगरमध्ये कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव आणि संगर संगमनेर असे तेरा तालुके. पुणे जिल्ह्यामध्ये हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड असे सात तालुके. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गगनबावडा, चंदगड, पन्हाळा असे तीन तालुके. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव, खटाण आणि माण असे तीन तालुके आहेत. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज आणि वाळवा असे आठ तालुके. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड आणि येवला असे पंधरा तालुके नाशिक जिल्ह्यामध्ये बाधित तालुके म्हणून जाहीर करण्यात आले मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो जळगाव जिल्ह्यामध्ये मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर आणि रावेर असे चार तालुके. नंदुरबार जिल्ह्यात शहादा, नंदुरबार नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा आणि अक्राणी असे सहा तालुके बाधित तालुके म्हणून जाहीर करण्यात आले. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परंडा, कळंब, वाशी, तुळजापूर असे आठ तालुके. तर लातूर जिल्ह्यामध्ये देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ आणि उदगीर, चाकूर असे एकूण दहा तालुके. तर पुढचा जिल्हा परभणी, यामध्ये परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा असे नऊ तालुके बाधित तालुके जाहीर करण्यात आले मित्रांनो. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ असे तीन तालुके. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर, पैठण, वर्जा वैजापूर, गंगा गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलंब्री असे एकूण नऊ तालुके बाधित तालुके म्हणून जाहीर केले आहेत. जालना जिल्ह्यामध्ये अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद असे आठ तालुके. त्यानंतर बीडमध्ये बीड जिल्ह्यात बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबेजोगाई, परळी, वडवणी, केज असे अकरा तालुके बाधित तालुके म्हणून जाहीर करण्यात आले आहेत. त्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव, सु, पाली, म्हसळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरळ उरण, तळा, लोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन असे पंधरा तालुके. त्यानंतर रत्नागिरीमध्ये दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमेश्वर, रत्नागिरी असे सात तालुके. त्यानंतर ठाणेमध्ये ठाणे जिल्ह्यात मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण असे पाच तालुके. पालघर जिल्ह्यामध्ये पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हारा, मोखाडा असे सात तालुके बाधित तालुके म्हणून मित्रांनो जाहीर करण्यात आले. मित्रांनो, असे जवळपास एकतीस जिल्ह्यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुके बाधित तालुके म्हणून घोषणा केली आहे. त्यांना जे शेतकऱ्यांना जेवढी काही मदत मिळणार आहे ही या जी आरमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर याचबरोबर सर्वात महत्त्वाची मित्रांनो माहिती ई के वाय सी. तर या मित्रांनो ई के वाय सी करण्यासाठी कुठलीही ई के वाय सी करायची गरज नाही मित्रांनो, कारण ॲग्रीस्टॅक म्हणजेच फार्मर I डीच्या कार्डावरून मित्रांनो डी बी टीद्वारे हे मदत म्हणजेच मित्रांनो डी बी टी म्हणजे आधार संलग्न बँक खात्यामध्ये ही पैसे मिळणार आहे मित्रांनो. कुठल्याही ई के वाय सी कर करायची गरज नाही. आणि याद्या कधी प्रकाशित होतील ते मित्रांनो ह्या ठिकाणी दाखवले. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा अशी ही माहिती मित्रांनो या ठिकाणी दाखवली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे जनावर किंवा इतर काही माहि नुकसान झाले मित्रांनो त्याबाबत ही या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता की नुकसान मिळ किती मिळते व हे सुद्धा आपण मित्रांनो तुम्हाला जे आर जर डाउनलोड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जी आर डाउनलोड करू शकता. आपण जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.